Vidarbha Live News.
Mahabodhi महाविहार मुक्ती आंदोलन आज मोठ्या प्रमाणात अखिल भारतीय भिक्षू संघाचे भिक्षूगण तथा अखिल भारतीय भिक्षुनी संघाच्या श्रामणेर आंदोलनास उपस्थित होत्या. आजच्या आंदोलनाचे विशेष म्हणजे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनास ओबीसी बांधवांनी जाहीर पाठिंबा घोषित केला.
गया महाविहार मुक्त व्हावं यासाठी जे बुद्धगया येथे आंदोलन सुरू आहे त्याच्या समर्थनार्थ यवतमाळात जे आंदोलन सुरू आहे त्याचा आजचा 24वा दिवस. या निमित्ताने आज यवतमाळकरांची जी गर्दी आपण इथे बघतोय, बौद्धजनांची जी गर्दी बघतोय, खरोखर ती प्रखर त्यांची मागणी आहे की महाविहार हे मुक्त झालं पाहिजे. आजच्या निमित्ताने जे उपस्थित बौद्धजन आणि भिक्षू संघ इथे आहे त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत आपण ऐकून घेऊया.
बोधि विहार बमने से मुक्त होना चाहिए और होके रहेगा, हम करके रहेंगे.
संघाच्या आर्या इथे उपस्थित आहेत, त्या सुद्धा आपलं या महाबोधी विहाराच्या मुक्तीच्या संबंधाने जे आंदोलनाची दिशा आणि दशा आहे ते मांडणार आहेत.
माझं नाव भिक्षुनी शिलाचार आहे आणि या विहारामध्ये आमच्या संविधान चौकामध्ये आम्ही आलो याच्यासाठी की आमचं महाबोधी विहार बुद्धगयेचं मुक्त झालंच पाहिजे, आमचं आम्हाला भेटलं पाहिजे.
बुद्धगयाचं जे महाबोधी महाविहार आहे, जे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि जो ऍक्ट 1949 आहे तो अजूनही म्हणजे लागूच आहे आणि तो ऍक्ट रद्द करण्यात यावा. आणि हे महाबोधी महाविहार जे आहे ते आमच्या बापाचं आहे, सम्राट अशोकाने बांधलेलं आहे ते विहार, म्हणून ते ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त होऊन बौद्धांच्या ताब्यात दिलंच पाहिजे.
आंदोलनाच्या प्रती प्रखरता दिसून येत आहे, त्यांना खरोखर महाबोधी विहार मुक्त पाहिजे आहे. ऐकून घेऊया.
असं कसं देत नाही? भगवान बुद्धाचं विहार आम्हाला पाहिजे, द्यास लागत. आम्ही त्याच्यासाठी झटून राहिलो. ब्राह्मणाला ताब्यात घेतलाय, ब्राह्मणाला ताब्यात त्याची मुक्ती केलीच.
जे महाबोधी महाविहार आहे ते ब्राह्मणांच्या तावडीमध्ये आहे आणि ते बौद्ध जनांचा वारसा आहे आणि म्हणून तो बौद्ध जनांचा वारसा आम्हाला मिळालाच पाहिजे, हीच आमची मागणी आहे.
ब्राह्मणाच्या हातून आमचा विहार मुक्त झालाच पाहिजे, हीच फक्त आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढा लागलं तरी चालेल, पण आम्ही विहार मुक्त केल्याशिवाय राहणार नाही.
महाबोधी महाविहार आहे ते ब्राह्मणांनी जे ताब्यात केलं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्राचे ओबीसीचे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांची इच्छा आहे की महाबोधी विहार हे मुक्त झालं पाहिजे, त्यासाठी ते समर्थन द्यायला आलेले आहेत. ऐकून घेऊया त्यांच्याच तोंडून.
भारत कधी एकेकाळी सोने की चिडिया म्हणून जो प्रसिद्ध होता तो बुद्धकालीनच भारत होता, सम्राट अशोकाचा राज्य होतं, तेव्हाच तो सोने की चिडिया होती. आणि आज जे मुक्ती आंदोलन चालू आहे, बोधगया मुक्ती आंदोलन जे सुरू आहे, ही तर खरी सुरुवात आहे की हा देश सनातनी पंडिताच्या हातून मुक्त करण्याचा हा आमचा मार्ग आहे. आणि बुद्धगयाच नाही तर पूर्ण देश पंडित आणि सनातनीच्या हातातून मुक्त झाला पाहिजे.
ती महाविहार मुक्त झालेच पाहिजे ब्राह्मणाच्या हातून, आम्हाला आमच्या ताब्यात मिळाले.
इथे उपस्थित आहेत, ऐकून घेऊया त्यांच्या तोंडूनच भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून ते महाबोधी विहार मुक्त कसं करणार आहेत ते.
The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेचा म्हणजे भिक्षू संघाला जे धरणे आंदोलन आहे बुद्धगया येथील महाबोधी महाविहारासाठी, त्या आंदोलनाला भारतीय बौद्ध महासभेचा, the Buddhist society of इंडियाचा, बाबासाहेब आंबेडकरांच्या या संस्थेचा पूर्ण पाठिंबा आहे जिल्ह्यातून.
आंबेडकरी चळवळीचे दिग्गज नेते, ज्यांची पूर्ण हयात आजपर्यंत त्यांचं 85वं वय हे पुरं झालेलं आहे, या हयातीत त्यांनी फक्त बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावर आंबेडकरी समाजाला न्याय देण्याचंच काम केलेलं आहे. जिथे जिथे अन्याय झाला तिथे ते धावून पडतात. ते आज या प्रसंगी उपस्थित आहेत, जाणून घेऊया त्यांचं मत.
नमो बुद्धाय, जय भीम. यावेळेस एका बाबासाहेबांच्या विधानाची आठवण येते मला. भारतीय संविधान कितीही चांगलं असलं तरी तिला राबवणारे चांगले असतील तर या संविधानाची किंमत. नेमकी तीच परिस्थिती सध्या आपल्याला दिसते आहे. 1949चा जो कायदा आहे बिहार सरकारचा, तो रद्द झाला. भारतीय संविधान निर्माण झालं त्यावेळेस या देशातील सर्व कायदे, जे इंग्रजाची कायदे होते आणि इतरही लोकांचे कायदे होते, ते सगळे रद्द झालेले आहे, आपोआपच रद्द झालेले आहे. परंतु या बौद्ध विहाराचा, महाबोधी विहाराचा जो कायदा आहे तो रद्द होऊ नये. तिथले पंडे अतिक्रमण करून आपलंच वर्चस्व चालवत आहे, ते सोडवण्यासाठी, त्यांना तिथून हाकलून लावण्यासाठी आमचा हा प्रयत्न आहे.
मुक्त झालंच पाहिजे ब्राह्मणाच्या हातून.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे.
महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे.
महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे.
महाबोधी महाविहार ब्राह्मण से मुक्त होना चाहिए.
है कि महाबोधि विहार क्या होना चाहिए, मुक्त होना चाहिए या पंडों के हाथ में रहना चाहिए?
महाबोधि बुद्ध गया का जो विहार है वो पंडों के जाल से मुक्त होकर के बुद्ध भिक्खुओं के हाथ में आना चाहिए.
पाहिजे. महाबोधी महाविहार, महाबोधी महाविहार
भिक्खू संघ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भिक्खू संघ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
भिक्खू संघाचा भिक्खू संघाचा
विजय हो, विजय हो,
महाबोधी महाविहार
मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
महाबोधी महाविहार
मुक्त झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
भिक्खूगण तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भिक्खूगण तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भिक्खू संघाचा
विजय असो, विजय असो.
भिक्खू संघाचा
विजय असो, विजय असो.
भिक्खू संघाचा
विजय असो, विजय असो.
महाबो जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
भिक्षु संघ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भिक्षु संघ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भिक्खू संघ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भिक्खू संघ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाबोधी महाविहार
मुक्त करो, पाहिजे, झालेच पाहिजे.
महाबोधी महाविहार.
या आंदोलनाचे मुख्य संयोजक युवराज मेश्राम, सुभाष डोंगरे, उमेश मेश्राम, धर्मराज गणवीर, कैलास बोरकर, लोखंडे, विश्वास बडवाईक, ॲडव्होकेट दिंडिलता कांबळे, श्रद्धा धवणे, गोविंद मेश्राम, मुरलीधर बडवाईक, विश्वनाथ अडकणे, विष्णू भितकर, जगन्नाथ शिरसाट, रवींद्र कांबळे, अभिषेक गायकवाड, सुभाष नवर, अरुण गोंडाने यांनी आंदोलनाचे शिस्तबद्ध नियोजन केलेले दिसून आले.